स्मरण करणार, चिंतन करणार, ही जी काही सेवा करतोय ती सेवा अर्पण करणार, ती त्या दत्तगुरु नावाच्या ह्या रूपाला अर्पण करतो. मूळ स्वरूप एकच. आता या ठिकाणी महाराज आपल्याला नात्यांविषयी सांगतायत. मग भगवंतांच्या कृपेनं आपल्याला हा दुर्लभ असा नरदेह प्राप्त झाला, विविध तऱ्हेची ही नाती मिळाली. नाती मिळाल्यानंतर त्या नात्याचा आदर करणं म्हणजे कसं आहे, ज्येष्ठांचं सांगणं आहे, नातं मिळालं वगैरे ठीक आहे, नातं माना किंवा न माना पण नाकारू शकत नाही. म्हणजे जगामध्ये बापाला बाप न म्हणणारी माणसं सुद्धा आहेत. अगदी थोडक्यात काय, त्याचा आदर न करणारी. पण म्हणून वडील हे नाकारू शकतात का? अगदी आईशी सुद्धा भांडणारे असतील. अनेक वर्तमानपत्रातून बातम्या ऐकतो आपण, फार काही सांगत नाही, पण म्हणून ती आई आहे हे नाकारू शकतो का? नाही. त्यामध्ये पहिलं नातं आईचं, मातृदेवो भव आहे ना संस्कृत. पहिला नमस्कार कोणाला? आईला सांगितलेला आहे. नंतर पितृदेवो भव, नंतर गुरु. मग अशी ही जी नाती आहेत, मग यामध्ये फरक काय? भगवंताचं नातं आणि हे नातं यामध्ये फरक तो कोणता? तर ही जे हे जे नातं, रक्ताची नाती जी मिळालेली आहेत, ही नाती फक्त एकाच जन्मात, याच जन्मात आहेत. पण भगवंतांचं नातं मात्र जन्मोजन्मीचं आहे. आणि संतांचा जो अट्टहास आहे ना, तो ह्या भगवंतांच्या ह्या नात्यासाठी, जन्मोजन्मी जन्मीच्या या नात्यांसाठी आहे. वामन पंडितांना जेव्हा भगवंतानं प्रसन्न होऊन विचारलं की बाबा तुला काय देऊ, ते म्हणतात नको, मला काहीही नको. आणि तरी पण बरं तुला मोक्ष देऊ का? अजिबात नको. तो मोक्ष ही मज नको श्रुतिसार साचा. <clears throat> तो मोक्ष मला नको, अजिबात नको, जो फक्त नुसता आम्ही ऐकलंय कानानी, श्रुतिसार. का नको बाबा? कारण जेथे नसे वास, तुझ्या चरणकमलांचा वास ज्या ठिकाणी नाही तो मोक्ष सुद्धा मला नको. ह्याला म्हणतात भगवंतांची नातं जोडणं. एक दृष्टांत सांगतो. आता ही अर्थात उत्तरे, हे जे हा जो दृष्टांत आहे हा उत्तरेकडील म्हणजे व्रजपुरी, म्हणजे भगवंतांचं जे जन्मस्थान, गोपाल कृष्णांचं, ज्याला व्रजभूमी म्हणतात, गोकुळ म्हणा, तिथलं आहे. एक प्रचंड श्रीमंत माणूस, अतिशय विद्वान, त्याचबरोबर त्यापेक्षाही मोठा श्रीमंत माणूस, क्षमा करा, अगदी त्याची पेढी आहे, सगळं आहे, सर्व काही आहे, तीन मुलगे आहेत, लग्न झालीत, सुना आहेत, अगदी सगळं बाकी. याची पत्नी गेलेली आणि त्यानंतर हा थोडासा उदास होऊ लागला.
उदास कशासाठी? तर मला मुलगी नाही एकही. आणि आता बघा, सध्याच्या काळामध्ये मुलगी आहे म्हणून लोक शोक करतायत, आणि हा मात्र धनिक की जर मला एखादी मुलगी असती तर मला कन्यादान के करण्याचं मला एक फळ मिळालं असतं, मला तिने आनंद दिला असता वगैरे वगैरे, असं धरून तो दुःखी आहे. आणि एक असे संत महात्मे त्यांच्या घरी आले. त्यांनी विचारलं, बाबा काय दुःखी काय एवढं तुम्हाला, असं काय दुःख कोणतं आहे, एवढं सगळं तुमचा चेहरा तुमचा दुःखी दिसतोय, कारण काय? शेठजी म्हणाले, अहो काय सांगू, बाकी मला सगळं भगवंताने दिलंय, पण फक्त माझ्या पोटी ती मुलगी आली, पण अपेक्षा होती एखादी मुलगी असावी मला, कारण कन्यादान केल्याशिवाय मोक्ष नाही असंही शास्त्र आपलं सांगतं. असं संत म्हणाले, त्या महात्मे जे आले ते संत महात्मे ते म्हणाले, अरे बाबा जे नाही मिळालं ना त्याची खंत करू नकोस, शेवटी हे भगवंतांच्याच कृपेने सर्व काही हे सर्व मिळालेलं, त्याचं तू खंत करू नकोस. पण मग एक कर, तुला असं वाटतंय ना त्यांच्याकडनं काही मिळालं नाही वगैरे वगैरे, मग जी गोष्ट नाही त्या ठिकाणी आपण भगवंताला मानायचं. तर म्हणजे काय करू आता, हे बघ, एखादा कोणतरी शक्तिहीन असतो बुवासारखा, मग त्यानं बलराम आठवायचा, त्या स्वरूपाचं त्याला हाक मारायची, त्याचं गा स्तवन करावं वगैरे वगैरे. एखादा कोणी निर्धन आहे, मग त्या निर्धनानं काय करावं, ठीक आहे पैसा नाही माझ्या नशिबात नाही, ठीक आहे, मग त्याने राम रतन धन पायो हे गुण अशा रीतीनं त्या भगवंताचं गुणगान करावं, स्तवन करावं, असं करावं. आता तुला संतान नाही म्हणतोयस ना, मुलगी नाही म्हणतोयस ना, आता हे बघ, भगवंताला प्रिय कोण? गोपाळ कृष्णाला प्रिय त्याची राधा, होय की नाही? हा, तू राधेलाच आपली मुलगी मान, तिच्याशी नातं जोड, तिला मुलगी मान. ठीक आहे म्हणाला, म्हणजे काय करू, जे लाड तू मुलीचे केले असतेस तसे हिचे कर. आणि मग त्या संत महात्म्यांनी एक काय राधेची मूर्ती किंवा चित्रमूर्ती म्हणा, प्रतिमा म्हणा, जे काय त्याला एक दिली, म्हणाले ही पहा, ही राधा, दिसायला बघ, सौंदर्य पहा. अर्थात कीर्तनामध्ये सौंदर्य शास्त्राचं फार वर्णन करू नये असं म्हणतात, पण ठीक आहे ती ती आणि तिच्यात तुझ्या मुलीला पहा आणि तिचं कौतुक करणं सुरू कर.
मी खुलच ठेवत, मी त्याकडनं रिडिंग बघून.
रोज तिला नैवेद्य दाखव, जणू काय तिला दोन घास भरव, तिला सगळे लाड कर. आणि त्याप्रमाणे खरोखरच त्या शेटजींनी तसं वागणं सुरू केलं आणि खरोखर काही दिवसांनाच फरक पडला, त्यांचं मन प्रसन्न झालं, आनंदी झाले ते पूर्वीसारखे. आणि अतिशय असे दिवस चालले आणि एक दिवस झालं आणि खरोखरच ते मात्र अगदी मनापासून ते प्रेम करत होते, अगदी मुलीसारखं त्या राधेला रोज तिला काय आंघोळ घालणं असेल, रोज काही नवीन कपडे बदलणं वगैरे जे जे काही असेल तिला साज शृंगार यथाशक्ती करायचा.
जे जे काही दुपारी नैवेद्य, जे काही रोज मुद्दाम काहीतरी गोड करायचं, तिला अर्पण करायचं आणि त्याशिवाय आपण खायचं नाही, तिला अर्पण म्हणजे नैवेद्य दाखवणे म्हणा. आणि असं सगळं सुरू असताना एक दिवस झालं असं, आपण का आपल्याकडे कासार असतात, बांगड्या भरण्यासाठी कासार येतात, तिकडे त्याला शब्द आहे मणिहारिणी. मणिहारिणी म्हणजे कासारीण म्हणा. तर ती अशी गावगावात फिरायची बांगड्या घेऊन, कोणाला हवे त्याला. एक दिवशी ह्यांच्या घरी अशी आली, ह्यांच्या शेटजी अर्थात धंद्यावरती होते, गल्ल्यावर होते, मुलं पण तिकडे धंद्यावर होती. बायका म्हणाल्या हो आम्हाला भरून घ्या, पण अर्थातच नेहमीचा अनुक्रम होता की इकडे बांगड्या भरायच्या, पैसे तिकडनं घ्यायचे पेढीवरून त्यांच्या. झालं, ह्या तिन्ही सुना आल्या, तिघींनीही बांगड्या भरून घेतल्या. त्या घरामध्ये गेल्या, ही आवरा आवर करणं, तेवढ्यात आतून राधा आली बाहेर, मानवी रूप धारण करून समोर बसली. हिनं पाहिलं आणि म्हटलं, अगं तू कोण? मी आज प्रथमच बघते. अरे मी यांची मुलगी. अरे हे तर मी आजपर्यंत ऐकलं नाही कधी, इतक्या वर्षामध्ये अचानक मुलगी. असेल कोणीतरी पाहुणे तिला मुलगी मानत असतील, ठीक आहे. पण म्हणाले मला बांगड्या मलाही भरायच्यात, बांगड्या या चुडिया मलाही बांगड्या भरायच्यात. ठीक आहे म्हणाले. तिने विश्वास ठेवला, तिला बांगड्या भरल्या, पेढीवर गेली. शेटजीनं सांगितलं अमुक अमुक बिल. असं कसं म्हणाले, माझ्या सुना तीनच, चौथा कोण? अहो असं काय, तुमची मुलगी आहे ना घराकडे आली आहे. छे छे म्हणाले, असं शक्यच नाही, तर मला मुलगीच नाही, येईल कशी? बघा हा, इथून खरी आता कथेला सुरुवात झाली, येईलच कशी? त्यावरती म्हणते अहो नाही, ठीक आहे मी घरी जातो म्हणाले, तुला तीन बांगड्या ह्या तिघांचे पैसे घे, ह्याचे पैसे मी तुला उद्या देतो, तुला घरी आणून वाटल्यास पोच करीन, पण ह्याचा मला समजलंच पाहिजे हे असं कसं झालं, चमत्कार हा काय. घरी गेले, घरी गेले विचारलं सुनाना, अशी अशी कासारीण ती आली होती का? हो आली होती. किती लोकांनी बांगड्या भरल्या? आम्ही तिघींनी भरल्या. मग चौथं कोण? चौथं कोण नाही. आणि मग शेटजी म्हणाले असं कसं, ही चौथं म्हणते, ह्याचा अर्थ ही लबाड असणार, मला मुलगीच नाही तर माझी मुलगी येईल कुठून? बघा, संतांनी दिलेला उपदेश विसरलेत, त्याचा हा परिणाम. असो, रात्री नेहमीप्रमाणे दिनक्रम आटत झोपले, झोपेत स्वप्न पडलं आणि स्वप्नामध्ये तीच राधा प्रकट झाली आहे, रडते. सजल नयन आसू, म्हणजे बरोबर त्याचं वर्णन केलेलं आहे, सजल नयन आसू बहाये, त्याला ती रडते. हे विचार, का मुली तू का रडतेस बाळा, तू मुली का रडतेस तू?
ते म्हणतायत, तर त्यावरती राधा सांगते, राधा को तुम राधा को तूने सूता मनाई, म्हणजे कन्या मानलत, पण हे तात नात का लगाई, म्हणजे ते नातं का मानलत नाही तुम्ही, ठेवलत नाही म्हणजे काय? असं असं ती चुडा भरण्यासाठी ती आलेली, तिने मात्र माझ्यावर विश्वास ठेवला, आपलं बिल मिळेल की नाही तुमच्यावरही विश्वास ठेवला की तुमची मुलगी तुम्हाला बांगड्या वगैरे भरल्या आणि ती निघून गेली. पण तुम्ही म्हटलं मला मुलगीच नाही आणि आतापर्यंत तुम्ही मुलगी म्हणून माझे लाड करताय आणि इकडे तर मला मुलगी नाही म्हणताय, मग हे असं कसं? शेटजींना खडबडून जाग आली, खडबडून, आणि जाऊन त्याने त्या मूर्तीकडे त्या पाहिलं, हातामध्ये नवीन बांगड्या भरलेल्या दिसल्या. लगेच टांगा जोडला स्वतःच आणि तसं त्या रात्री मध्यरात्री त्या कासारणीच्या तिच्या घरी गेले, तिच्या पायावर डोकं ठेवलंय पहिलं. आजपर्यंत मी एवढी तिचे लाड केले, काय केलं, परंतु तिला मी मुलगी मानून सगळे तऱ्हेनं लाड कौतुक केले, पण तिला मी समोर मात्र रूप न निहारी, मी आजपर्यंत तिचं रूपच कधी पाहिलं नाही. तू एकदा फक्त आलीस, तिच्यावर विश्वास ठेवलास, ती माझी मुलगी आहे या एका गोष्टीवर, खरोखर तू धन्य आहेस, धन्य आहेस तू. सांगायचं तात्पर्य काय, नातं कसं जोडावं आणि अशा तऱ्हेनं हे नातं भगवंताशी जोडावं हा आग्रह संतांचा आहे. आणि यासाठी आम्हा आता दत्तगुरूच का, ह्या दत्तगुरूंच्या विषयी सुद्धा अनेक संतांनी त्यांचं स्तवन केलेलं आहे. आता जगद्गुरु तुकाराम महाराज सुद्धा ज्यांचं ज्यांच्याशी नातं जोडायचं ते दत्त दिगंबर आहेत कसे तेही जाणून घ्या. अ, आ तीन शिरे सहा हात, तीन शिरे सहा हात, तीन शिरे सहा हात, तया माझे दंडवत, तया माझे दंडवत, तीन शिरे सहा हात, तीन शिरे सहा. काखे झोळी पुढे श्वान, काखे झोळी पुढे श्वान, काखे झोळी पुढे श्वान, नित्य जान्हवीचे स्नान, नित्य जान्हवीचे स्नान, तीन शिरे सहा हात, तीन शिरे सहा हात. माथा शोभे जटा भार, माथा शोभे जटा भार, अंगी विभूती सुंदर, अंगी विभूती सुंदर, तीन शिरे सहा हात, तीन शिरे सहा हात. शंख चक्र शोभे हाती, शंख चक्र शोभे हाती, पायी खडावा कर्जती, पायी खडावा, पायी खडावा गरजती, तीन शिरे सहा हात, तीन शिरे सहा हात. तुका म्हणे दिगंबर, तुका आ आ आ आ आ आ आ तुका म्हण दिगंबर, तुका म्हण दिगंबर, तया माझा नमस्कार, तया माझा नमस्कार. तीन शिरे, तीन शिरे, तीन शिरे सहा हात, तीन शिरे सहा हात, त्याचं वर्णन केलंय. आता मला सांगा, प्रत्यक्षामध्ये व्यवहारात असं असेल का? मगाशी सांगितलं आपली संस्कृती श्रेष्ठ आहे, यासाठी ब्रह्मा विष्णू महेश ह्या तिघांचाही अंश पुढे कथेमध्ये तो उल्लेख येईलच. पण हे मूळ ज्याचा जो जन्म झाला तो तीन शिरं घेऊन जन्म झाला असेल का? आता टेंबे स्वामींनी भक्ती केली, या दत्त संप्रदायामधलं फार मोठं नाव, त्यांनी ही उपासना एकमुखी दत्ताचीच केलेली ना. परंतु मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण आपल्याला मुभा आहे, हव्या त्या स्वरूपामध्ये आपण त्याला, भगवंताला त्याची उपासना करू शकतो, साधना करू शकतो. मग आपण कल्पना केली की तीन शिर सहा हात, पण त्यामधील मागचं तत्व समजून घ्यायचं. तीन शिर म्हटल्यानंतर ब्रह्मा विष्णू महेश, त्यामध्ये सुद्धा काय तर तीन गुण, सत्व, रज आणि तम, ह्या तिन्ही गुणांचा अंग-, अंगीकार जो भगवंत करतो. पुढे सहा हात, सहा हातामध्ये आपण त्याचं वर्णन ऐकलंय आपण. मग ब्रह्मदेवापासून काय मिळालं, विष्णूपासून काय मिळालं, शिवापासून मिळालं, हे सर्व सर्वांना माहितीच आहे. आणि अशा रीतीनं त्याच्या पुढे श्वान, कुत्रे सांगितलेले चार, वेदांचं प्रतीक आहे, गाय आहे पृथ्वीचं प्रतीक. आणि अशा रीतीनं नटलेला हा गुरु दत्तात्रेय ह्या नाथ महाराजांना <clears throat> सर्व जी आपली नाती आहेत ती त्यांना अर्पण करावीशी वाटतायत त्यांना. आता बघा, हा अवतार आणि इतर अवतार यामध्ये फरक आहे की नाही? इतर अवतार भगवंतानी जे धारण केले, मत्स्यापासून चारदे नरहरी आपण म्हणतो, अगदी बेंबीच्या देठापासून ओरडून मंगलाष्टक म्हणतो, त्यात मंगल कमी आणि दंगलच जास्त, ते सोडा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव. असं हे अवतार एका विष्णुदेवांपासूनच झाले ना. गणपतीनं अनेक अवतार आपण धारण केलेले आहेत. मध्यंतरी आपण माघी जयंती आपण साजरी केली करतो आपण, या भागात परिसरामध्ये होत असेल. भाद्रपद आहे, पुष्टीपती वैशाख मासामध्ये, हे सगळे गणपतीचे अवतार आहेत. शिवशंकराचे अवतार आहेत, ज्योतिबा आहे, खंडोबा आहे आपण, पण हे एकानच धारण केले. पण हा एकच अवतार असा आहे की जो अवतार तिघांनी मिळून, तिघांचा अंश ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांचाही आहे, त्यामध्ये अंश आहे. आता जे बाकीचे अवतार धारण केले त्या प्रत्येक अवतारामध्ये भगवंतानी कुणाचा ना कुणाचा तरी नाश केला, वध केला. मग गुरु दत्तात्रेयाने कोणाचा वध केला आहे ऐकिवात काही? लक्षात घ्या, जसे शत्रू बाहेर असतात ना, जे समोर दिसतात, तसे आपल्या अंतर्मनातही काही शत्रू आहेत. षडरिपू आहेत, अहंकार आहे, हं? कामक्रोध मोद मद मोह मत्सर आहे ना. या सगळ्या शत्रूंचा नाश करण्यासाठी दत्तगुरूंचा जन्म आहे. कारण मुळात दत्तांचा जन्मच झालाय ना, तो असूयेतून झालेला आहे ना. तोही कथाभाग नंतर येईलच. अनसूयेचा पोटी जन्म झालाय आणि झालाय तो देवा देवस्त्रियांच्या असूयेतून. म्हणजे कशासाठी? आपल्या मनामध्ये असणारा जे दुर्गुण आहेत, मोह, मोह हा तर याविषयी किती बोलावं. एक दृष्टांत छोटासा सांगतो, वेळ कमी आहे तरी सुद्धा. कीर्तनामध्ये जेव्हा चिंतनाचा भाग असतो तेव्हा थोडंसं जरा विरंगुळा असा दृष्टांताच्या माध्यमातून सांगावा. एक राजा शिकार करायला गेला. म्हणजे मोह हा नावाचा प्रकार आहे. अगदी भल्या भल्या लोकांना, योगी सुद्धा जिंकणं फार कठीण पडलंय. राजा शिकार करायला जंगलामध्ये गेला.
आणि शिकार करताना एक सावज दिसलं, त्या मागे तो अत्यंत वेगानं धावत सुटला. दौड त्याने मारली घोड्यावरून. सैनिक सगळे राहिले मागे, राजा गेला पुढे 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 पुढे, जंगलात कुठे गेला पत्ता नाही. सावज तर गेलं, पण नेमकी दरोडेखोरांची टोळी समोर त्यांना, त्या टोळीनं त्यांना गाठलं, त्यांना गाठलं, त्याला पूर्णपणे, त्याला संपूर्ण त्याचे अंगावरचे कपडे सुद्धा काढून, दागिने सोडाच, घोडा गेला, शस्त्र गेली, धनुष्यबाण सगळं गेलं, अंगावर एक कपडा पण ठेवला नाही, पूर्ण नग्न करून टाकला राजाला. नशीब फक्त जीव वाचवला त्याचा, मारला नाही एवढंच नशीब. आणि असा राजा शेवटी करणार काय आता ह्या अवस्थेमध्ये तोंड कुणाला दाखवणार? आणि त्यात राजा आहे तो अनोळखी मुलखा, कुठेतरी लपत छपत लपत छपत कुठेतरी त्या झाड झुडपातून असं कुठेतरी एका ठिकाणी गेला. एक झाडी दिसली, बाजूला अशी पायवाट दिसली, ह्या वाटेने कोणीतरी येईल, आपल्याला कोणीतरी मदत करील. एका झुडपात लपून बसला. तिकडनं एक साधूंचा जथ्था, दुपारची वेळ होती, साधूंचा असा कळप म्हणा जथ्था म्हणा, नामस्मरण करत, भगवंतांचं नामस्मरण करत करत चालले. तेथे आले. आता म्हणा, अरे म्हणलं इथे मस्त पार बांधलेला आहे, मस्त ही पिंपळाची सावली आहे छानपैकी, बसूया, भाकर तुकडा खाऊया, जाऊ पुढे. असे बसले. तेवढ्यात बाजू झुडपातून आवाज आला ह्या राजाचा. हे म्हणाले, अरे जरा शिष्या जरा जा रे, बघ रे त्या इथे कोण आहे बघ जरा. एका चेल्याला सांगितलं जाऊन बघ, काहीतरी जनावर असेल, काहीतरी होईल. हा आपला हळू दबकत दबकत हा शिष्य गेला. बघतो तर एक माणूस आहे. तो म्हणला, गुरुदेव श्वापद कोण नाही, दोन पायाचा श्वापद आहे, तर काय प्रकार? म्हणलं असं असं आहे, अंगावर एक कपडा नाही. बरं म्हणाले, एक काम कर, माझ्या झोळीमध्ये एक कफनी आहे, झोळ अंगात घालायची साधू लोकांची जी भगव्या रंगाची, कालच मला एका भक्तानं कोणीतरी दिली आहे, त्याला नेऊन दे, त्याचं लज्जारक्षण तरी होईल. झालं, नवीन कोरी आहे बरं का, हा, त्याला नेऊन दिली. राजानं घातली. राजा बाहेर आला, कोण तू काय वगैरे चौकशी झाली. सांगितलं मी असा असा राजा शिकार करायला आलो आणि वगैरे वगैरे सगळी कथा त्याला सांगितली त्या साधू महाराजांना. आता म्हणाले, असं कर, तू आता आमच्या बरोबर चल, हा भाकर तुकडा काय आहे तो खा, आमच्या बरोबर चल, पुढे काहीतरी मार्ग मिळेल, कारण मलाही माहित नाही तुझं राज्य कुठे काय दिशा, आम्ही सगळीकडून फिरणारे, आम्ही अमुक ठिकाणी चाललोय, असे काय वाट मिळेल तसे चाललोय, तू चल आमच्या बरोबर. आणि त्या राजालाही बरोबर घेऊन निघाले. घेऊन निघाले निघाले आणि एका गावात पोहोचले. संध्याकाळ झाली, लोक जमले, म्हणाले महाराज तुमचे पाय लागले, ह्या आमच्या गावाला काहीतरी तुमचं आता मार्गदर्शन, काहीतरी प्रवचन करा, kirtan नामसंकीर्तन तुमचं काहीतरी होऊ दे, काहीतरी कथा वगैरे पुराण. ठीक आहे म्हणाले. आणि मग साधू महाराजांनी kirtan सांगायला सुरुवात केली आणि सांगता सांगता म्हणाले, प्रारब्ध या विषयावर आले. बघा म्हणाले, कोणाचं प्रारब्ध काय असतं असं सांगत सांगत हा म्हणाले राजा, हा एका नगरीचा राजा आहे, अमुक अमुक कुठल्या तरी, शिकारीला गेला, अमुक अमुक झालं. आता बघा, अहो याच्या अंगावर एक कपडा पण नव्हता, शेवटी ह्याला कफनी मी दिली, ही कफनी आहे ना ती मी दिलेली आहे बरं का, माझी आहे ती कफनी, साधू महाराज सांगतायत. झालं, प्रवचन संपलं. राजा गेला, पायावर डोकं ठेवलं, म्हणला महाराज अहो प्रारब्ध वगैरे ठीक आहे, पण ती कफनी तुमची आहे हे लोकांना कशाला सांगताय, त्यांना काय लोकांना थोडंच माहिती आहे.
अरे हो हो म्हणाले साधू महाराज, अरे हो म्हणाले, चुकून माझ्याकडनं मोह म्हणजे मला हा टाळता आला नाही, जी वासना आहे मला ही टाळता आली नाही. अरे हो म्हणाले, ठीक आहे. दुसरा दिवस उजाडला, दुसऱ्या दिवशी निघाले, संध्याकाळी असेच गावात गेले. गावात गेले, संध्याकाळी ते लोक म्हणाले, महाराज तुमचं प्रवचन पुन्हा यांनी कालच्यापासूनच सुरुवात, प्रारब्ध कसं असतं हे बघ म्हणाले. हा राजा, विषय पुन्हा राजावर, हा हा राजा आहे ना, ह्याच्या अंगावर ही कफनी आहे ना, ती माझी नाही हा, त्याची आहे, त्याची, माझी नाही. पुन्हा काय कफनी, लक्ष मोह कसला, कफनीचा, वासना तिकडे. राजा म्हणाला, ओ काय सांगू तुम्हाला महाराज, आता माझी आहे हे तरी सांगायची गरज आहे का? ठीक आहे, माझ्या नशिबान काय झालं ठीक आहे, पण कफनीच. अरे हो म्हणाले, विसरलो म्हणाले. झालं. तिसरा दिवस उजाडला. तिसऱ्या दिवशी पुन्हा दुसऱ्या ठिकाणी गावात गेले, तिसऱ्या गावात गेले. संध्याकाळी पुन्हा प्रवचनावरती विषय आला, प्रवचन सुरू झालं, प्रारब्ध, आणि पुन्हा हा बघा राजा, ह्याची परिस्थिती अशी, ह्याच्या अंगात जी कफनी आहे ना, पण मी आज या कफनीविषयी काहीच बोलणार नाही. जय जय रघुवीर. याला म्हणतात मोह. म्हणजे ती एक कफनी, आता सर्व संघ परित्याग परित्याग सगळं सोडून त्यांनी संन्यास घेतलाय, आणि अजून मोह कशाचा आहे? कफनीचा आहे ना. मग ही जी मोह आहे ना, हा मोह नावाचा प्रकार आहे, ही माया नावाचा हा जो सगळा प्रकार आहे, हा प्रकार नाहीसा व्हावा आणि यासाठी उपासना भगवंतांची आहे. आणि असं झाल्यानंतर तो मनुष्य साक्षात अवधूत स्वरूप होतो. अवधूत निर्मळ असा त्याला अवधूत म्हटलेला आहे. आणि तो मनुष्य <clears throat> संपूर्ण जगाला स्वतः तर अवधूत होतो, इतर जगालाही अवधूत म्हणजे आपल्याप्रमाणेच ते जग निर्मळ किंवा निर्मोही करण्याचा प्रयत्न करतो. आ, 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 नेणो जगाची मात, नेणो जगाची मात, आम्ही अवधूत अवधूत अवधूत, आम्ही अवधूत अवधूत अवधूत.